त्यांचंही मनापासून मनपूर्वक स्वागत. बिग बॉस मी अभिजीत बिचुकले यांचं स्वागत करूया. रुपेशजी तुरे यांच्या वतीने त्यांचं मनापासून मनपूर्वक स्वागत. आदरणीय माननीय श्री रुपेशजी तुरे मित्र परिवाराच्या वतीने बिग बॉस फेम अभिनेते सेलिब्रिटी अभिजीत बिचुकले यांचं आगमन झाले. जोरदार टाळ्या वाजवूया आपण. आणि खरोखरचं निमंत्रण रुपेशजी तुरे यांनी आपल्याला दिल्याचा मान ठेवला, आपण मान राखला आणि आपण आजच्या सोहळ्याला उपस्थित राहिलेला आहे. बिग बॉस फेम अभिजीत बिचुकले यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचंही मनापासून मनपूर्वक स्वागत. आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी हळद कुंकू वाहण्याचा कार्यक्रम होतो. हळद कुंकू अर्पण. बिग बॉस फेम अभिजीत बिचुकले त्यांचा मित्र परिवार व संपूर्ण परिवार सोबत या ठिकाणी उपस्थित आहेत. खरोखरच आदरणीय माननीय श्री रुपेशजी तुरे यांनी जो मान सन्मान जो निमंत्रण त्यांना दिलं होतं त्यांचा मान राखून या ठिकाणी आपण उपस्थित या ठिकाणी. धन्यवाद सर, आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत. आपले भरपूर चाहते या ठिकाणी आहे. खरोखरच आपल्याला टीव्हीवर पाहताना सर्वांनाच आनंद होतो. साक्षात आपल्या पाहताना प्रत्येकाला आनंद या ठिकाणी आहे. आदरणीय माननीय श्री आजचा सर्वात सुंदर लोकप्रिय सत्कार या ठिकाणी बिग बॉस फेम आदरणीय माननीय श्री अभिजीत बिचुकले यांचा सन्मान सत्कार आदरणीय माननीय आजच्या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय माननीय रुपेशजी तुरे यांच्या हस्ते होत आहे. जोरदार टाळ्या वाजवूया आपण. आजच्या सोहळ्यामध्ये उपस्थित सर्व पाहुण्यांनी वेळ वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं कौतुक या ठिकाणी केलं पाहिजे आपण या ठिकाणी. बोल सियावर रामचंद्र की. संपूर्ण भारत देशामध्ये इतिहास होतच आहे, पण आपल्या आजच्या ह्या ऐतिहासिक हा जो चौक आहे आपला, जो त्याला आपण म्हणतो भापकर चौक, भापकर पेट्रोल पंप, हा जो इतिहास जे घडलेला आहे याच्यामध्ये खरंच जेवढं कौतुक कराल तेवढं कमीच या ठिकाणी आहे. आणि या इतिहासाला साक्षी आपण या ठिकाणी आहे. आणि ज्यांनी सुरुवात केली आजच्या कार्यक्रमामध्ये आदरणीय माननीय श्री रुपेशजी तुरे, जोरदार टाळ्या वाजवूया आपण त्यांच्यासाठी. खरोखरच त्यांचं स्वप्न होतं की छोटं छोटं स्वप्न ते एक मोठं स्वप्न साकार होत असताना तेही बघत आहे. त्यांचा मित्र परिवार, त्यांची फॅमिली या ठिकाणी बघत आहे. हा एक मिनिट, एक मिनिट, साऊंड साऊंड थोडा जरा प्लीज. हा हा आदरणीय माननीय श्री अभिजीतजी बिचुकले त्यांचा श्री सन्मान सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. स्टेजवरती आहे आणि सर्वांची नजर आज या ठिकाणी आहे. आता बघूया की सर या ठिकाणी दोन शब्द या ठिकाणी सर्व भक्तांसाठी.
या ठिकाणी <clears throat> मला वाटतंय आता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त माझ्या बातम्या परवा दुपारपासून आल्या, कारण एक अतिशय सुंदर आणि मोठा बॅनर साताऱ्यामध्ये आपण लावला होता आणि त्याच्यामध्ये मी प्रभू रामचंद्रांच्या चरणी लीन झालो आणि मी स्पष्ट भाषेत सांगितलं की या लोकशाहीमध्ये मी जितक्या ताकदीनं एकट्याच्या जीवावरती माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादानं कार्य करतोय त्या पद्धतीनं जे जे मी काम करत गेलो तर मी इतर सगळ्या दुनियेला झुकवू शकतो माझ्या पुढं एक लाख टक्के, पण मी प्रभू आणि ईश्वरापुढं, ज्याला आपण आपण इकडचे लोक जे आहोत हिंदू सगळे भारतातले, ते ईश्वर म्हणतो आणि भारतीय मुसलमान अल्ला म्हणत असतील ज्या देवाला, त्यांना मी मानतो. त्यामुळे मी प्रभू रामचंद्रांपुढं नतमस्तक होण्यासाठी ऑलवेज रेडी असतो. एवढंच सांगेन की <clears throat> आनंद बक्षींचं एक गाणं आहे, ते गाणं <clears throat> Ram ji की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. Thank you.